श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन करा ही मागणी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अप्पासाहेब पाटील यांनी पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक मोरे यांच्याकडे केली. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या रिट पिटिशन पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार दहाच्या निर्णयातील आठव्या परिच्छेदानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार तेरा चौदाच्या सेवक संचामध्ये अनुदानित मराठी माध्यम प्राथमिक शाळेतील कार्यरत असलेले लिपिक व शिपाई पदे गोठवण्यात आली. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस तसेच उच्च न्यायालयाकडून याचिका क्रमांक नऊ हजार सव्वीस ऑब्लिक दोन हजार चौदामधील प्रकरणांमध्ये शासन निर्णय वैध असल्याचा निकाल दिलेला आहे. त्यामुळे त्या पदावर कार्य करणारी शिक्षकेतर पदे दोन हजार तेरा चौदाचा सेवक संच व त्यानंतरच्या सेवक संचामध्ये मराठी प्राथमिक शाळेतील लिपिक व शिपाई कर्मचारी हे अतिरिक्त ठरलेले आहेत. तरी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेवक संचामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे शून्य दाखवतात, त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न निर्माण होत आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन माध्यमिक शाळेत व्हावे व माध्यमिक शाळेत जागा उपलब्ध नसेल तर शासन निर्णयानुसार इतर खात्यात लिपिक म्हणून समायोजन करण्यात यावे, असे निवेदन पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक मोरे यांना दिले. निवेदनानंतर शिक्षण उपसंचालक यांनी लवकरच सोलापूरचे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना पत्र देऊन समायोजन करून घेऊ असे आश्वासन दिले.